उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विश्वासू मानले जाणारे sanjog waghere यांनी आज uddhav thackeray यांच्या गटामध्ये, ठाकरे गटामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी ते स्वतः उपस्थित आहेत. 2014 पासून तुम्ही मावळमधून लोकसभा लढवण्यासाठी तुम्ही इच्छुक होते, मात्र तुम्हाला कुठेतरी संधी दिली जात नव्हती आणि लोकसभा लढवण्यासाठी तुम्ही ठाकरेंकडे तशी इच्छा देखील व्यक्त केलेली आहे. त्या संदर्भात काय सांगाल? तुम्हाला उमेदवारी दिली जात नव्हती म्हणून तुम्ही इकडे आलात की काय सांगाल?
त्याच्याबद्दल आता कसं आहे, मी 2014पासून खरंच मी म्हणजे प्रामाणिकपणानं या मतदारसंघामध्ये काम करतो आहे आणि या मतदारसंघामध्ये मी खासदारकीसाठी इच्छुक होतो. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये 2014 असेल किंवा 2019 असेल तर यावेळेस मला न तिकीट मिळता बाकीच्या मंडळींना दिले गेलं. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये जर आपण पाहिलं असेल तर उद्धव साहेबांचं जे नेतृत्व आहे याच्यामुळं अनेक लोक उद्धव साहेबांच्या बरोबर आहे. कारण मी जो प्रवाहात होतो त्या प्रवाहातनं मी बाहेर येऊन उद्धव साहेबांच्या बरोबर आलो आहे. एक त्यांचे जे विचार आहेत त्या विचाराला हे करून मी या ठिकाणी आलेलो
जसं आता मी म्हणाले की तुम्ही अजित पवार यांचे खूप जवळचे आहात, विश्वासू आहात, कधीच तुम्हाला उमेदवारी मिळावी म्हणून अजित पवारांनी प्रयत्न केले नाही का?
आहे. असं काय नाही, त्यांनी प्रयत्न केले. आता हे शेवटी म्हणजे ती गोष्ट होऊन गेलेली आहे. परंतु जरी मी त्यांचा निकटवर्ती आहे, त्यांच्याबद्दलचा मला आदर आजही आहे, उद्याही राहील आणि त्याबद्दल काय कधी मला कुणाच्या म्हणजे असं हे करायचं नाही. परंतु मी उद्धव साहेबांच्या बरोबर आल्यानंतर ते काही जे जबाबदारी देतील ते निश्चित मी या ठिकाणी पार पडेल.
सर, आता अजित पवार गटामध्ये तुम्ही होता, पण अजित पवार म्हणजे तुम्ही इथे येण्याआधी किंवा पक्षप्रवेश करण्यापूर्वी तुम्ही त्यांच्याशी काही बोलणं झालं होतं का की मी जाणार आहे, कारण मला लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक आहे, तुमच्याकडून मला उमेदवारी मिळेल का? या संदर्भात अजित पवार यांच्या सोबत तुमचं काही बोलणं झालं होतं का?
ह्याच्या संदर्भामध्ये आपण जर पाहिलं तर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांचा गट आणि भारतीय जनता पक्ष वगैरे आणि शिंदे साहेबांचा गट हे युती झाल्यानंतर त्यावेळेस म्हणजे असं जे ठरलं गेलं की बाबा ज्यांचे खासदार आहेत त्यांचीच त्यांना तिकीट मिळालं जाईल, तर या पद्धतीनं त्या ठिकाणी ठरलं गेलं होतं. तर मग साहजिकच आहे की त्या बाबतीमध्ये मी हा विचार केला की बाबा समजा जर आपल्याला त्या ठिकाणी जर संधी मिळत नसेल, कारण की तिथे शिंदे गटाला ती खासदारकी जात होते, तर हा एक विचार केला. आणि दुसरा विचार म्हणजे की आदरणीय उद्धव साहेबांचे जे काही मार्गदर्शन आहे, उद्धव साहेबांनी जे केलेलं काम आहे किंवा उद्धव साहेबांचं जे लोकांबद्दलची जी आस्था आणि प्रेम आहे ह्याला मी या ठिकाणी हे राहिलो आणि साहेबांच्या बरोबर मी
उमेदवारी देण्यासंदर्भात uddhav thackeray तुम्हाला काही आश्वासन दिले का?
अजूनपर्यंत असं आश्वासन म्हणून नाही, परंतु माझ्यावर जर निश्चित जबाबदारी जर दिली तर मी या बाबतीमध्ये विचार नक्की करेल आणि पक्ष जो काही निर्णय घेईल आणि त्या निर्णयाच्या बरोबर मी राहणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न तुम्हाला, तुम्ही ज्या प्रकारे म्हणालात की आता युती झाल्यामुळे ती जागा शिंदे गटाला जाणार आणि तो मतदारसंघ राखीव असल्यामुळे जशी तुमची कोंडी झाली असं आपण म्हणू शकतो, तसं राज्यभरामध्ये असे असे चित्र आपल्याला अनेक पाहायला मिळेल का? कारण अजित पवार गट, त्याचसोबत शिंदे गट आणि आता भाजप हे तिन्ही पक्ष एकत्र मिळून आता निवडणूक लढवणार आहे. असे चित्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये आगामी दिवसात दिसेल आणि याचा फायदा ठाकरेंना किंवा शरद पवार गटाला होईल?
निश्चितच त्याचा फायदा होईल, कारण जर आपण पाहिलं तर अनेक कार्यकर्ते आहेत की ज्या म्हणजे राष्ट्रवादीमध्ये असतील, शिवसेनेमध्ये असतील, भाजपमध्ये असतील, किंबहुना इतर काही पक्षामध्ये असतील, तर हे जे प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की बाबा मी आज जर समजा मी नगरसेवक झालं तर मी महापौर व्हायला पाहिजे, मी महापौर झालं तर बाबा मी आमदार व्हायला पाहिजे, मी आमदार झालं तर खासदार व्हायला पाहिजे. हे प्रत्येकाची इच्छा असते आणि त्याप्रमाणे मला वाटतं महाराष्ट्रात चित्र दिसेल.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते आपल्यासोबत वाघेरे, ज्यांनी आता काही वेळापूर्वीच ठाकरे गटामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. कारण मावळमधून लोकसभा लढवण्यासाठी 2014 पासून प्रयत्न करत होते, मात्र त्या ठिकाणी त्यांना संधी मिळत नव्हती आणि आता ठाकरे गटामध्ये आपल्याला संधी मिळू शकते अशी इच्छा त्यांनी देखील व्यक्त केलेली आहे आणि म्हणूनच त्यांनी पक्षप्रवेश केला आहे असं त्यांनी म्हटलंय. त्याचसोबत ज्या प्रकारे मावळ हे मतदारसंघ आता सध्या राखीव आहे आणि आगामी दिवसात असे बरेच चित्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल अशीही त्यांनी शक्यता वर्तवलेली आहे. कारण शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप हे तिन्ही पक्ष एकत्र मिळून आता लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक लढवणार आहे आणि त्या ठिकाणी अशाच प्रकारे ज्या प्रकारे sanjog waghere यांची कोंडी झालेली होती तशाच प्रकारे इतरही उमेदवारांची कोंडी होऊ शकते अशीही त्यांनी शक्यता वर्तवलेली आहे. आता ठाकरे गटाकडून त्यांना मावळमधून लोकसभा लढवण्याची संधी मिळणार का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरेल. सीमा आढे, लोकमत डिजिटल, मुंबई.